आलेला आहे काय सांगाल?
अ, लोकांकडे आम्ही बघितलं तेव्हा खूप उत्साहाने लोक बाहेर घरून घरातून बाहेर पडलेले आहे मतदानासाठी आणि अ, आपण तुमच्या माध्यमातून सर्व मुंबईकरांना जिथे जिथे महानगरपालिकेच्या निवडणूक चालू आहे त्यांना एक छोटंसं एक निवेदन करणार की तुम्ही जास्तीत जास्त बाहेर पडून वोटचा तुमचा जे अधिकार आहे ते वोट करून डेमोक्रेसीमध्ये तुमचा जे अधिकार संविधानाने दिला आहे त्यांचा तुम्ही यूज यूज करा आणि जास्त जास्त लोकांना जिथे जिथे निवडणूक चालू आहे आजच्या दिवस जिथे मतदान आहे तिकडे मतदान करून डेमोक्रेसीला तुम्ही एक विजयीसारखं तुम्ही संविधानमध्ये सामील व्हा.
ताई, आज मतदान प- प्रक्रिया पार पडते, परंतु काल आणि परवा गेल्या दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पैसे जे आहेत ते प्रत्येक मतदारसंघात पकडताना आपल्याला पाहायला मिळतात. सत्ताधारी पक्ष असेल किंवा इतर पक्षांकडनं प- प- जे मतदारांना आमिष देण्याचा प्रयत्न जे आहे, प्रलोभन देण्याचा प्रयत्न होतोय, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे पाहतात?
देखिए, ये सभी चीज़ें जो लोग करते हैं, मुझे ऐसा लगता है कि वो संविधान को नहीं मानने वाले लोग हैं, डेमोक्रेसी को नहीं मानने वाले लोग हैं. हमने इधर MUMBAI में काफ़ी जगहों पे देखा है कि चुनाव को एक फेस्टिवल जैसा सेलिब्रेट करते हुए उसमें जब भी लड़ाई होती है, भले ही ओपोनेंट्स होते हैं, चुनाव के वक्त एक दूसरे के सामने होते हैं, लेकिन लगातार लोगों के बीच में जाके जिस तरीके से प्रचार होना चाहिए, प्रचार किया गया है. काफ़ी कंप्लेंट्स हमारे पास भी आई है. जब जब कंप्लेन आई है, हमने पुलिस प्रशासन के सामने ये चीज़ रखी है और पुलिस ने तुरंत उसके ऊपर कार्रवाई की है. तो हम सभी डिपार्टमेंट से, चाहे वो Election कमीशन हो, चाहे वो पुलिस फोर्स हो, सभी का धन्यवाद करते हैं कि उन्होंने शांति और इस तरीके से मैनेज किया पूरा Election का प्रचार का कैंपेन का टाइम और इसी तरीके से वो आज का दिन भी मैनेज करेंगे, ये हम उनसे अपील भी करते हैं और सारे मतदारों को यही बोलते हैं कि बाहर निकल के ज़्यादा से ज़्यादा अपने अधिकार का इस्तेमाल करिए और आज का जो दिन है, डेमोक्रेसी में एक फेस्टिवल का दिन के तौर पे हमें दिखाई देता है, उसका यूज़ करें.
ताई, अ, दुबार मतदार होऊ नये याकरता डबल वोटिंगच्या संदर्भात आता ठाकरे बंधूंकडनं कडक ॲक्शन घेण्यात आलेले आहेत.
भूमिका बजावण्यात आली आहे.
त्यांच्याकडनं भगवा गार्ड जे आहेत ते प्रत्येक मतदान केंद्रावरती अ, प्रत्येक वॉर्डामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. जो दुबार मतदार मिळेल त्याला त्या तिथेच ठोकणार अशा पद्धतीची भूमिका ठाकरे बंधूंनी घेतली आहे. काय म्हणाल यावर?
नाही, असे भूमिकावर कोणीच अ, कोणी त्यांना बल देऊ नका, मला असं मा- माझं असं मानणं आहे. आणि दुबार मतदान असेल तर ते व्हेरीफाय करण्याच्या प्रोसेस कोणत्याही पक्षाने किंवा डिपार्टमेंटने घेतलं तर मला असं वाटतं ते एक चांगलं गोष्ट आहे. पण त्यामध्ये संविधानाच्या विरुद्ध जाऊन तुम्ही स्वतः डिसिजन घेणार आणि काही करणार ते योग्य नाही. तर मला वाटतं तुमच्याकडे काही मत दुबार मतदार भेटतं तर तुम्ही डिपार्टमेंट आहे तिकडे पोलीस कोण त्यांना देऊन असं फायटिंग आणि असं त्यांना चॅलेंज करून काही चालणार नाही. प्रोसिजरमध्ये आहे. MUMBAIच्या जेव्हा अ, यादी डिक्लेअर करण्यात आली होती तेव्हा आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणे MUMBAIमध्ये आम्ही double votes, double names and double votes आपण मतदार यादीमध्ये भेटलं होतं. पण त्याच्यानंतर काही रिफाईन रिफाईन करण्याचं प्रोसेस पण केलं होतं. तेव्हा हे सगळे जे होते ते कुठे होते? कारण आमचे लोक फील्डवर जाऊन एक एक मत, एक एक वोटरचा डेटा व्हेरीफाय करत होते आणि जेव्हा हे करायचं होतं तेव्हा नाही करून आजचा दिवस असे लोकांना धमकाने मला वाटतं की योग्य नाही. पण तुम्हाला काही भेटलं तर आपल्याकडे डिपार्टमेंट आहे, आपल्याकडे पोलीस आहे, त्यांना
ताई,
आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये या संदर्भात काही तक्रारी तुमच्याकडे आता आल्यात का सकाळी मतदान सुरू झाल्यापासून?
नाही, आता आतापर्यंत काहीच आलं नाही. पण जेव्हा लिस्ट यादी रिलीज झाली होती तेव्हा आम्ही प्रत्येक बूथला, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वॉर्डमध्ये आमचे लोक ॲक्टिव्ह झाले होते. फक्त माझं अ, स्वतःच्या पक्षाचे नाही, वेगवेगळ्या पक्षाचे लोक तिकडे टेबल आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये टेबल टाकून आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये हे प्रोसिजर चालू केलं होतं आणि Election डिपार्टमेंटकडे आम्ही हे सगळे जे डिटेल्स होते पाठवले.
ताई, अ, प- राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्ष जो आहे तो मुंबईमध्ये जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव जागा लढताना पाहायला मिळतोय. तुम्हाला कशा पद्धतीने विजयाचा विश्वास वाटतोय आणि महापौरच्या संदर्भात अनेक प- अनेक अ, वक्तव्य जी आहेत ती अनेक पक्षाच्या नेत्यांकडनं समोर येताना पाहायला मिळतात.
ना- सन उन्नीस सौ निन्यानवे के बाद जब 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 राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का निर्माण हुआ था, उसके बाद हमने कभी भी चौदह का आंकड़ा पार नहीं किया. लेकिन जिस तरीके से हमने इस वक्त, इस समय, इस चुनाव में भाग लिया है और जिस तरीके से हमारे कैंडिडेट्स को लोगों का प्रतिसाद मिला है, हमें पूरी उम्मीद है कि हम वो रिकॉर्ड अब भी ब्रेक करेंगे. और हमें ये भी उम्मीद है कि जिस तरीके से लोगों के बीच में हम देख रहे हैं, जहाँ तक जब चुनाव शुरू हुआ था तो लोगों को ऐसा लग रहा था कि क्लीन स्वीप किसी को मिलेगी, लेकिन वो क्लीन स्वीप स्वीप के साम तरफ नहीं जाते हुए हम देख रहे हैं खंग अ, जो वो आने वाला है रिजल्ट. और उसी तरीके से जब ये होता है तो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के बगैर महापौर नहीं बैठेगा, ये स्थिति आप लोगों को देखने को मिलेगी.
अ, परंतु अ, मुंबईचा महापौर हो हा मुस्लिम होणार नाही, हा हिंदू होणार, हा Marathi होणार, अशा पद्धतीची वक्तव्य या सगळ्या.
संविधान अनुसार मुंबईचा महापौर मुंबईकर होणार.